या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये मराठशाहीच्या प्रांगणामध्ये भव्य दिव्य महादंडी दहीहंडीचा उत्सव इथे साजरा होणार आहे. या उत्सवामध्ये वरुड मोर्शी मतदारसंघाचे लाडके आमदार उमेशभाऊ यावलकर यांची प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. परंतु या कार्यक्रमाला विशेष आकर्षण म्हणून हिंदू रणरागिणी माजी खासदार नवनीतजी राणा यांची प्रामुख्याने उपस्थिती राहणार आहे. सोबतच जिल्हा प्रमुख रविराजजी देशमुख यांचीसुद्धा उपस्थिती राहणार आहेत. यासोबतच विविध मान्यवरांच्या उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. सोबत वर्धा मतदारसंघाचे माजी खासदार रामदासजी तडस यांचीसुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती राहणार आहेत. आपण पाहू शकता नुकताच इथे वरुण राजाने सुद्धा आगमन केलं आहे. त्यांच्या आगमनासुद्धा इथे स्वागत झालं आहे. तिथे सर्व युवक मंडळी काम करत आहेत. उद्या होणाऱ्या कार्यक्रमाकरता आज सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पूर्ण प्रयत्न करत आहेत. कुठल्याही येणाऱ्या गोविंदाला कुठला त्रास होऊ नये किंवा महिलांची विशेष बसण्याची व्यवस्थासुद्धा इथे या ग्राउंडवर करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण पाहू शकता या ग्राउंडवर सध्या पाणी आलं आहे. त्यामुळे हे पाणी इथे सपाट करण्याकरता JCBच्या माध्यमातून इथे डस्ट टाकण्यात येत आहेत. येणाऱ्या भाविकांची किंवा येणाऱ्या गोविंदाला कुठली इजा होऊ नये आणि कुठलाही गैरसोय होऊ नये याकरता हे पूर्ण भारतीय जनता पार्टीची टीम इथे प्रयत्न करत आहेत आणि हे ग्राउंड पूर्ण स्वच्छ करण्याचा त्यांचा एक प्रयत्न सुरू आहे. सोबतच लाईटिंगची सुद्धा व्यवस्था इथे करण्यात येत आहेत. भव्य 20 बाय 40चा हा स्टेजसुद्धा इथे तयार होत आहेत. येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना हा कार्यक्रम आकर्षित व्हावा आणि हा कार्यक्रम साजरा करून घ्यावा याकरता सर्व भारतीय जनता पार्टी हिरिरीने सहभाग देत आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. आपल्यासोबत स्वप्नील भाऊ चौधरी आहे. काय सांगू शकाल सर, जय्यत तयारी सुरू आहे?
प्रवीण भाऊ, हा जो कार्यक्रम आहे आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी आयोजित केलेला आहे आणि तसेच भाजपाचे जेवढे काही सगळे पदाधिकारी वरुड शहराचे, ग्रामीणचे सगळ्या मिळून या कार्यक्रमाला त्यांनी हातभार लावलेला आहे. आणि हा भव्य दिव्य दहीहंडी सोहळा जो आयोजित आहे यामध्ये अमरावती जिल्ह्यातील जवळपास बऱ्याचशा टीमा इथे उद्याला येणार आहे आणि चांगला एक भव्य दिव्य दहीहंडी सोहळा इथे आम्ही पूर्ण करू.
आपल्यासोबत प्रभाकर भाऊ काळे, नेमकं भाऊ काय सांगू शकाल, भव्य दिव्य स्टेजची तयारी सुरू आहे, काय सांगू शकाल?
गोकुळाष्टमी निमित्त आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वानुसार या कार्यक्रमाला माजी खासदार नवनीत राणा उपस्थित राहणार आहे. तसेच अमरावती जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख भारतीय जनता पार्टीचे रविभाऊ देशमुख हे बी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमाला पूर्णपणे तयारी जमके सुरू आहे. मला सगळे कार्यकर्ते उपस्थित.
आपल्यासोबत योगेश्वर खालबागे सर, काय सांगू शकाल सर कार्यक्रमासंदर्भात?
सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा उद्याच्या कार्यक्रमाबद्दल. इथे आज आपण पाहत आहोत सभोवताल जयंत तयारी इथे सुरू आहे. स्वप्नील भाऊ चौधरी, आर्यन यावलकर, किरण भाऊ सावरकर, रोशन भाऊ धोंडे आणि हे सर्व टीम जे भारतीय जनता पार्टीची जे नवीन युवा टीम आहे, ही संपूर्ण टीम या जयंत कार्यक्रमासाठी लागलेली आहे आणि अत्यंत मेहनत घेतली आहे. नुकतंच पाऊस पडून गेला, परंतु पाऊस थांबल्यानंतर सर्व ही टीम पुन्हा इथे या मैदानावर जमा झालेली आहे. तुम्ही पाहता इथे जिकडे तिकडे JCB, ट्रॅक्टर्सचं वगैरे काम चालू आहे आणि हा कार्यक्रम निश्चितच आपले सर्वांचे लोकप्रिय आमदार चंदूभाऊ उर्फ उमेश यावलकर यांच्या नेतृत्वात आणि यांनी आयोजन करून हा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम हा पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीतर्फे पहिल्यांदा इथे आयोजित केला आहे. निश्चितच इथं येथील विदर्भातील ज्या टीम्स आहे त्या इथे येतील आणि 8 ते 10 थर मुंबईमध्ये 10 थरापर्यंत गेलं, परंतु इथे 8 ते 10 थर निश्चितच तयार होईल आणि ते दहीहंडीचा जो फोडण्याचा कार्यक्रम आहे त्यांचा सर्व जनता इथे आनंद घेतील अशी मला आशा आहे.
आपल्यासोबत डॉक्टर निलेश बेलसरे सर आहे. सर, काय सांगू शकाल? भव्य जय्यत कार्यक्रमाची तयारी सुरू आहे, काय सांगू शकाल?
मागील वर्षी आपल्या वरुड शहरामध्ये दहीहंडी झाली होती आणि त्या दहीहंडीमुळे आपल्या जे वरुड शहरातील व्यावसायिक बांधव आहे त्यांना त्रास झाला होता. पण यावर्षी माननीय चंदूभाऊ यावलकर यांनी जी दहीहंडी आयोजित केली आहे ती दहीहंडी आपण मराठी शाळेच्या ग्राउंडवर घेतली आहे आणि हे यासाठीच घेतली आहे की हे वरुड शहरातील एक ग्राउंड आहे आणि या ग्राउंडवर सर्व व्यवस्था आपण केलेली आहे की जनसामान्यांना कोणताही त्रास या ग्राउंडवर होणार नाही याची पूर्ण दक्षता माननीय चंदूभाऊ यावलकर यांनी घेतलेली आहे. या कार्यक्रमाला 3 पारितोषिक आहे. पहिलं पारितोषिक हे जे प्रथम चमू राहील त्या चमूला 51,000 रुपये आहे. दुसरी जे चमू राहील त्या बालगोपालांना 31,000 रुपये आहे आणि तिसरे जे बालगोपाल राहील त्यांना 21,000 रुपये आहे. आणि ज्या टीम या बालगोपालांच्या सहभागी होणार आहे त्यांना सर्वांना 5,000 रुपये एक बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. आणि माझं वरुड शहरातील सर्व बांधवांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या वरुड शहरातील दहीहंडी उत्सवाला हजर राहायचं आहे.
भव्य दिव्य या कार्यक्रमाचे जय्यत तयारी सुरू आहेत. भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी हिरिरीने सहभाग घेत आहेत. सर, आपले नेमके युवकांना काय आवाहन कराल सर तुम्ही?
मी वरुड शहराच्या सर्व युवकांना व वरुड तालुक्याच्या सर्व युवकांना दहीहंड्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं व या दहीहंड्याच्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि तर तशी पूर्ण सोय या आलेल्या टीमची आम्ही पूर्ण केली आहे. ॲम्ब्युलन्ससुद्धा इथं आहे व तालुक्याचे सर्व युवक व मोर्शी तालुक्यातील सर्व युवकांनी या दहीहंडीमध्ये सामील व्हावं, या दहीहंडीचा कार्यक्रम पाहावा आणि कोणाला इजाईसुद्धा झाली तर आम्ही त्याची ॲम्ब्युलन्ससुद्धा, डॉक्टरसुद्धा यांची व्यवस्था केली.
भव्य दहीहंडी कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते असं काय सांगू शकाल? भव्य तयारी सुरू आहे.
माननीय आमदार उमेश भाऊ उर्फ चंदूभाऊ यावलकर यांच्या संकल्पनेतून 18 ऑगस्टला भव्य दहीहंडी उत्सव कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी वरुड मोर्शी मतदारसंघातील सर्व तरुण युवक युवतींनी व भाजपा कार्यकर्ते तसेच ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्त्यांनी उद्या हजर राहावे. मराठी शाळेचे पटांगण येथे हे आयोजित केलेलं आहे. कोण्याही जनतेला त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही भाजपा कार्यकर्ते घेऊ.
सोमवारला म्हणजे 18 ऑगस्टला इथे मराठशाच्या प्रांगणावर दुपारी 3 वाजता सुरू होणार आहे आणि या उत्सवामध्ये सर्व सर्व भारतवासियांनी सहभागी व्हावं, सोबतच वरुड मोर्शी मतदारसंघातील सर्व युवकांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि हा उत्सव सर्व मिळून साजरा व्हावा आणि या उत्सवामध्ये येणारे जे गोविंद आहे त्यांचंसुद्धा जंगी स्वागत व्हावं याकरता सर्व भारतीय जनता पार्टीची टीम इथे अथक प्रयत्न करत आहेत. माननीय आमदार श्री उमेशभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि या कार्यक्रमामध्ये सर्व युवकांनी सहभागी व्हावं असं आवाहनसुद्धा करण्यात आलं आहे. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.